नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच Tikkar Marathi SSC and Railway Exam ह्या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी जे खूप दिवसापासून अंडर ग्रॅज्युएट लेवल एक्झामची NTPCची वाट बघत होते, हो ना? खूप जास्त दिवसापासून एकच प्रश्न सगळ्यांचा होता की मॅडम कधी आमची एक्झाम आहे, कधी आमची एक्झाम आहे. तर फायनली तुमची एक्झामची डेट आलेली आहे. सो ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण सिलेक्शन प्रोसेस सुद्धा बघणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत तर नक्की बघा आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या फ्रेंडकडे, जे पण तुमच्यासारखे उतावळे होते की कधी एक्झामची डेट येणार आहे मॅडम आम्हाला सांगा सांगा म्हणून, तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तर प्रत्येकाने पटापट व्हिडिओच्या लिंकला शेअर करून लाईक करून घ्यायचं आहे. तर Government of India Ministry of Railway Recruitment Board म्हणजे RRB साठीचे जे काही वॅकन्सी होती non technical popular categories under graduate level. Okay, under graduate means 12th बेसवरती जे तुम्ही फॉर्म भरलेले होते तर त्यांची जी डेट आहे बघा ती शेड्यूल झालेली आहे. ओके, आता हे टेंटेटिव्ह शेड्यूल दाखवलं होतं, कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, CBT first for post दिलेले आहे non technical popular categories means under graduate लेवलच्या. ठीक आहे, सो आता बघा डेट काय आलेली आहे तुमच्या परीक्षेची, दिसताय सगळ्यांना व्यवस्थित इथे. खूप दिवसापासूनची आपली जे आपण वेट करत होतो है ना एक्झाम डेटसाठी, ते तुमचं इथे संपलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही आता, बरोबर की नाही. तर बघा 7 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर पर्यंत, दिसतंय ना सगळ्यांना व्यवस्थित, 7 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर पर्यंत तुमची एक्झाम चालणार आहे. ठीक आहे, लक्षात आलेलं आहे. रेल्वेच्या ह्या ज्या जागा होत्या या टोटल वॅकन्सीज तुमची होती 11,000च्या वरती होती. ओके, किती जागा होत्या, 11,558, 11,558 इतकी तुमची टोटल वॅकन्सी आलेली होती. आणि ह्या टोटल वॅकन्सी मध्ये ठीक आहे, तुमच्या ज्या जागा होत्या म्हणजे आता इथे लेवल होती ना under graduate and graduate level, अशा दोन टाईपच्या तुमच्या इथे एक्झाम होणार होत्या. तर अंडर ग्रॅज्युएटची जी एक्झाम आहे ती आता शेड्यूल झालेली आहे आणि जी ग्रॅज्युएट लेवलची होती, ठीक आहे, ग्रॅज्युएट लेवलची एक्झाम तुमची ऑलरेडी झालेली आहे. आता अंडर ग्रॅज्युएटची 7 ऑगस्ट पासून सुरुवात होईल, म्हणजे तुमच्याकडे अजून एक महिना आहे रिव्हिजन करायला, अभ्यास करायला. त्याच सोबत आता तुम्ही विचार करत असाल की मॅडम आम्हाला हॉल तिकीट कधी मिळतील. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांच्या मनात असा प्रश्न असेल की मॅडम आता एक्झामची डेट तर आली, 7 ऑगस्ट पासून आमची एक्झाम स्टार्ट होणार आहे. ओके, इथपर्यंत तुम्हाला समजलं. ठीक आहे, आता याचा आपण बघून घेऊया हॉल तिकीट. तर तुमचे हॉल तिकीट कधी येतील, काय सांगता येतं हॉल तिकीट बद्दल, कोणाला माहिती आहे काही की तुमचे हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकतात? तर बघा तुमचे ऍडमिट कार्ड जे आहे ती 3 तारखेला सुरुवात होऊन जाईल, 3 ऑगस्ट पासून यायला सुरुवात होऊन जाईल. ठीक आहे, चला तुम्ही नोट डाऊन करून ठेवा बरं सगळं. ओके, तुम्ही नोट डाऊन करा याचा. तुम्ही जोपर्यंत नोट डाऊन करत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला गोष्टी काय आठवणार नाही, है ना? तो नोट डाऊन करायला सुरुवात करा. मी तुम्हाला जे जे गोष्टी सांगते सगळं तुम्ही लिहून घ्या तुमच्या ह्याच्याने. बघा, ऍडमिट कार्ड तुमचे येणार आहे 3 ऑगस्ट पासून. ठीक आहे, 3 ऑगस्ट पासून तुमच्या ऍडमिट कार्डला सुरुवात होणार आहे. आणि आता टोटल तुमच्या 11,558 वॅकन्सीज होत्या ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट साठी. ओके, ग्रॅज्युएट लेवलची एक्झाम झाली. सो अंडर ग्रॅज्युएटची जी वॅकन्सी होती तुमची 11,558 मधून, ती होती तुमची किती? 3445. ठीक आहे, किती आहे तुमच्या ह्या वॅकन्सी? 3445. एवढ्या काय आहे तुमच्या वॅकन्सीज आहे. ओके, लक्षात आलं? ऍडमिट कार्डची सुरुवात होणार आहे 3 ऑगस्ट पासून. ठीक आहे, आता ही जी एक्झाम असणार आहे, मोड काय आहे याचा? एक्झाम मोड. ठीक आहे, एक्झाम मोड काय असणार आहे त्याचा? ऑनलाईन. ऑनलाईन पद्धतीची एक्झाम आहे, सीबीटी फर्स्ट. आता ह्याचा जर तुम्ही टाइम विचार केला की मॅडम ड्युरेशन किती मिळणार आहे आम्हाला ह्याच्यासाठी, तर तुम्हाला मिळणार आहे 90 मिनिट्स. ठीक आहे, ड्युरेशन तुमचं काय असणार आहे एक्झामसाठी? 90 मिनिट्स तुमचं ड्युरेशन इथे दिलेलं आहे. लक्षात आलं? तुमची एक्झाम सुरू होणार आहे अंडर ग्रॅज्युएट लेवलची, मीन्स 12th लेवलची, 7 ऑगस्ट पासून 8 पर्यंत, 8 सप्टेंबर पर्यंत. त्यासोबत तुमचे हॉल तिकीट जे आहे, तर हॉल तिकीटसाठी अजून वेगळं तुम्ही होणार की मॅडम एक्झामची डेट आली, आमचं हॉल तिकीट का नाही येते, का नाही येते? तर 3 पासून ते सुरुवात होणार आहे. 3 ऑगस्ट पासून हॉल तिकीटलाही सुरुवात होईल. त्यासोबत एक्झाम मोड तुमचा ऑनलाईन आहे, म्हणजे CBT first. Okay, computer based test तुमची असणार आहे. लक्षात आलं का? त्याच्यानंतर सिलेक्शनची जर प्रोसेसचा विचार केला तर CBT first, then CBT second होणार. त्याच्यानंतर तुमची स्किल टेस्ट होणार आहे. ठीक आहे, काय होणार आहे बघा, पहिले काय होईल तुमचं? सगळ्यात पहिले काय केलं जाणार आहे? इथे तर पूर्ण नोटिफिकेशनच आहे, मी नोटिफिकेशनवरच सांगते तुम्हाला काय काय होऊ शकतं. तर बघा, सिलेक्शन प्रोसेस तुमची काय होणार आहे, तर पहिले होणार सीबीटी फर्स्ट, ओके, नंतर सेकंड, नंतर स्किल टेस्ट, ओके. मग त्याच्यानंतर काय केलं जाईल? स्किल टेस्ट झाल्याच्या नंतर होईल ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर मेडिकल. काय होईल? डॉक्युमेंट व्हेरीफाय करतील, डॉक्युमेंट, अँड नंतर तुमचं होईल ते मेडिकल असेल, मेडिकल एक्झामिनेशन तुमचं केलं जाईल. ही तुमची सिलेक्शन प्रोसेस पूर्ण टोटल असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वाट बघितली एवढ्या दिवसाचं, तर एवढ्या दिवसाची वाट बघण्याचं फळ आहे हे. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. माझ्यापेक्षा जास्त बघा, ज्याला एक्झाम द्यायची असते ना त्यालाच जास्त टेन्शन असतं. त्या पद्धतीचं टेन्शन तुम्ही घेतलं होतं, त्याला काही हरकत नाही असं म्हणायला की खूप जास्त टेन्शन तुम्ही घेतलेलं होतं सगळ्या विद्यार्थ्यांनी. तर आता तुम्हाला डेट समजलेली आहे ना एक्झामची, तर आता अभ्यासाला सुरुवात करायची आहे. अभ्यास तुम्ही करतच आहात, पण जो अभ्यास झाला आहे त्याला रिवाइज करायला पुन्हा सुरुवात करा. तुमच्याकडे अजून 1 महिन्याचा कालावधी आहे, वेळ आहे, त्यात तुम्ही प्रॉपर आणि छान पद्धतीने रिव्हिजन करू शकतात. जे टॉपिक तुमचे राहून गेले असतील तर त्याला कंप्लीट करण्याच्या मागे लागायचं नाहीये. त्या टॉपिकला सोडून जेवढे युनिट्स तुम्ही केलेले आहेत, जेवढे चॅप्टर तुमचे झालेले आहेत त्याचा स्टडी करा, त्याची रिव्हिजन करायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, आणि यासाठी आपण दररोज लाईव्ह लेक्चर घेतो सामान्य विज्ञानासाठी. ठीक आहे, आपल्या चॅनलवरती रोज युट्यूबवरचे लाईव्ह लेक्चर आहेत. 10 वाजता लेक्चरला सुरुवात होते, लेक्चर अटेंड करायचं आहे. बॅच सुद्धा आहे, बॅचला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकतात, बॅचला सुद्धा ऍडमिशन घेऊ शकतात. यासाठी ऑफिस नंबर आहे, ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करून बॅच घ्यायची असेल तर बॅचला सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपकडे शेअर करायचंय. पुन्हा भेटूया नवीन अशा इन्फॉर्मेशन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.